नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academy YouTube चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेमध्ये 245 जागांसाठीची मोठी भरतीची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. नेमकं ही जी जाहिरात आहे ही कोणकोणत्या पदांसाठी आहे, त्याच्यानंतर याची पात्रता काय आहे, वयाची मर्यादा काय आहे आणि बाकी सगळ्या प्रक्रिया अर्ज भरतानाच्या या आपण या व्हिडिओमध्ये आज समजून घेणार आहे. मित्रांनो, Borde's Career Academy YouTube चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर Borde's Career Academy YouTube channel subscribe करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. बघूया महत्त्वाचे जे पॉइंट्स आहेत या भरतीच्या संदर्भातले, ते आपण एक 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 व्यवस्थित कव्हर करू. मित्रांनो, 23/12/2024 ला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि बघा तुम्ही जर तुम्हाला इथे महत्त्वाच्या ज्या तारखा आहेत त्या आपण आधी बघून घेऊ, ठीक आहे. ही ऑफिशियल वेबसाईट आहे, महत्त्वाच्या तारखा बघूयात. परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज स्वीकृतीचा जो कालावधी आहे तो 26 डिसेंबर 2024 ते 15 जानेवारी 2025 हा ऑनलाईन अर्ज करण्याची ही तारीख आहे. 26 डिसेंबर पासून सुरू झाली आहे आणि 15 जानेवारी 2025 लास्ट डेट आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इकडे 15 जानेवारी ही लास्ट डेट आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन शुल्क भरण्याचा दिनांक जो आहे तोही 15 जानेवारीच असणार आहे, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. ऑनलाईन परीक्षा होणार आहे. ऑनलाईन परीक्षा जी होणार आहे त्याची जी तारीख असेल ती ऑफिशियल वेबसाईटवर इथे कळवण्यात येईल, त्यामुळे वेळोवेळी तुम्ही ऑफिशियल वेबसाईट ही चेक करत मित्रांनो राहायचं आहे. पुढे बघूया महत्त्वाचं पॉइंट्स. सो ऑनलाईन एक्झाम आहे मित्रांनो. पदाचं नाव काय काय आहे, कोणकोणत्या पदासाठी आहे, तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य हे पहिलं पद आहे. भरावयाची पदसंख्या आहे 36. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत भरावयाचे पद आहेत 3. नर्स परिचारिका 52 पद भरायचे आहेत. वृक्ष अधिकारी 4 पद आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक तब्बल 150 पद आहेत. असे एकूण 245 पद जे आहेत मित्रांनो हे भरायचे आहेत. आणि या 245 जागांसाठीचीच ही जाहिरात मित्रांनो मी आता सांगितल्याप्रमाणे ही प्रसिद्ध झालेली आहे. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी पण इथे दिलेली आहे. व्यवस्थित तुम्ही ते PDF वाचून घ्या, जे Borde's Career Academy Telegram चॅनलला आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे. आता समांतर आरक्षण मित्रांनो इथे दिलेलं आहे की कोणकोणत्या आरक्षण निहाय जागा किती किती आहेत त्या सगळ्या इथे दिलेल्या आहेत, याही आपण व्यवस्थित बघून घ्याव्यात. पुढे जाऊयात मित्रांनो, सांगूनच टाकतो तुम्हाला. बघा, एकूण पद जे आहेत स्थापत्य कनिष्ठ अभियंता स्थापत्याचे ते 36 पद आहेत. त्याच्यामध्ये अनुसूचित जात 6 जागा आहेत, अनुसूचित जमातीचे जे पद आहेत ते 3 पद आहेत, विमुक्त जाती अ 1, त्याच्यानंतर भटक्या जमाती ब 1, भटक्या जमाती क 3 पद, भटक्या जमाती ड, त्याच्यानंतर इतर मागासवर्गीय जे आहेत ते 10, ESEBC चे 4, त्याच्यानंतर असे एकूण पद जे आहेत मिळून हे जे आहेत ते 36 असे हे पद मित्रांनो आहेत इथे. बाकी कनिष्ठ अभियंता विद्युतचे पदांची संख्या आणि ते समांतर आरक्षणाबद्दलची संपूर्ण माहिती आहे, ते व्यवस्थित बघून घ्या. शैक्षणिक पात्रता काय असेल, महत्वाचा हा पॉईंट आहे मित्रांनो, तो आपण बघूयात. शैक्षणिक पात्रता काय आहे, तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य, हे जे कनिष्ठ अभियंता स्थापत्य आहे याच्यासाठी मित्रांनो मान्यता प्राप्त विद्यापीठातील स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील किमान पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ठीक आहे, सिव्हिल ची डिग्री तुमच्याकडे असली पाहिजे. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत मध्ये मान्यता प्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी किंवा इलेक्ट्रॉनिक्स शाखेची पदवी असणं याच्यामध्ये आवश्यक आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक मान्यता प्राप्त विद्यापीठातील मित्रांनो स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदविका धारण केलेली असावी. पदविका म्हणजे डिप्लोमा इथं झालेला असला पाहिजे. नर्स परिचारिकेसाठी HSC नंतर GNM अभ्यासक्रम पूर्ण, ट्रेड नर्स व नर्सिंग काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. वृक्ष अधिकारी मान्यता प्राप्त कृषी विद्यापीठाची BSc horticulture agriculture botany forestry पदवी किंवा मान्यता प्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी परीक्षा उत्तीर्ण जर का तुम्ही असाल तर मित्रांनो याला आपण एलिजिबल आहात. परंतु इथं अनुभव आहे या वृक्ष अधिकारीसाठी किमान 5 वर्षाचा अनुभव इथं मित्रांनो आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. आरक्षण संदर्भातल्या तरतुदीची माहिती याच्यामध्ये सगळी दिलेली आहे. आता महत्वाचे सगळे आपण खेळाडू जे आहेत त्यांच्याबद्दलचा खेळाडूचं जे आरक्षण आहे त्याच्याबद्दलचं अनाथ आरक्षणची इन्फॉर्मेशन माहिती, प्रकल्पग्रस्त सर्वसामान्य जी पात्रता, वयाची मर्यादा बघूयात मित्रांनो. वयाची मर्यादा जी आहे ती आपण बघून घेऊ. वयाची मर्यादा बघा, 28 वर्षापेक्षा जास्त वय नसावं, किमान 18 वर्ष वय असावं आणि जास्तीत जास्त 38. बाकी इथे जे आहेत मागासवर्गीय आणि इतर जे आरक्षण आहे किंवा SC ST कॅटेगरीतल्या कॅन्डिडेटसाठी हे नेहमीप्रमाणे जे आहे त्या रूल्सप्रमाणे जे एज रिलॅक्सेशन आहे ते इथं असणारच आहे. ठीक आहे, पुढे जाऊया, पुढे बघूया. बघा आता याच्यामध्ये वयोमर्यादेचे निकष दर्शवणारा एक तक्ता आहे की कमाल किती आणि किती वय इथं असावं लागणार आहे याचा तक्ताच दिलेला आहे, तो व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. पुढे जाऊया. आता मित्रांनो याच्यामध्ये जे आहे तर संगणक हाताने वापरण्याबाबतचे ज्ञान असणं आवश्यक आहे, हे इथं लक्षात ठेवायचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर निवडीची जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी मित्रांनो तुमच्या ज्या अटी आहेत, ज्या किमान अटी दिलेल्या आहेत, पात्रता आहे, ते निकष पूर्ण केलेले असले पाहिजे. निवडीची पद्धत मी आधीच सांगितलं, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात परीक्षा घेण्यात येईल. ऑनलाईन परीक्षा मित्रांनो असेल त्या त्या केंद्रावर, ज्याची माहिती तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटला ही वेळोवेळी बघावी लागणार आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर लेखी परीक्षेत जे आहे तर किमान इथे मागासवर्गीय उमेदवारांना 45% जे पेक्षा कमी गुण प्राप्त झाल्यामुळे पर्याप्त उमेदवार उपलब्ध न झाल्यास जाहिरातीत नमूद केलेली पदे रिक्त राहत असली तरीही कोणत्याही परिस्थितीत किमान पात्र गुणांची टक्केवारी 45 पेक्षा कमी केली जाणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. मिनिमम 45% जे आहे ते मार्क घेणं आवश्यक आहे. गट क पदाकरता 100 प्रश्न असलेले 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा मित्रांनो इथे घेण्यात येणार आहे. मी आता सांगितलं की 2 तासाचा वेळ असेल, 100 प्रश्न असतील आणि 200 मित्रांनो याच्यामध्ये गुण आहेत. मुलाखत होणार आहे का, तर मुलाखत मित्रांनो याच्यामध्ये नाही आहे, मुलाखत घेतल्या जाणार नाही. पुढे बघूया. पुढे काही महत्वाचं जे आहे ते कालमर्यादा, परीक्षेचं स्वरूप. बघा परीक्षेचं स्वरूप समजून घेऊयात आपण. कनिष्ठ अभियंता जे आहे, नॉर्मलायझेशन मित्रांनो इथं बंधनकारक आहे, कारण एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये ही एक्झाम होणार आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्यमध्ये जी स्वरूप असणार आहे परीक्षेचं ते कशा पद्धतीचं असेल तर तेही बघून घेऊ. मराठीचे 15 प्रश्न मित्रांनो आहेत, दर्जा 12वीचा दर्जा असेल. इंग्रजी 15 प्रश्न आहेत, दर्जा याचाही 12वीचा आहे. बौद्धिक चाचणी, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान 15-15 प्रश्न आहेत, दर्जा पदवीचा असेल. आणि तांत्रिकचे 40 प्रश्न आहेत मित्रांनो, म्हणजे तांत्रिक विषय संबंधित आहे असा हा दर्जा असणार आहे. आणि याच्यामध्ये तांत्रिक विषय जे आहेत ते 40 प्रश्न असणार आहेत, त्याला 80 गुण आहेत तांत्रिकसाठी. आणि बाकी जे आहेत मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान याला 60 प्रश्न आहेत आणि 120 गुण असणारे असे हे दोन्ही मिळून हे जे आहे 200 गुणांची परीक्षा असेल. कनिष्ठ अभियंता स्थापत्यासाठी, कनिष्ठ अभियंता विद्युत पुन्हा तेच आहे मित्रांनो, सेम आहे, सेम क्रायटेरिया, याच्यात काही चेंज नाही आहे. इथे पण ही 200 गुणांची ही असणार आहे परीक्षा असणार आहे. त्याच्यानंतर नर्स परिचारिका हे बघून घेऊयात आपण. याच्यामध्ये सेम मित्रांनो मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान 15-15 असे चौघांची म्हणून 60 प्रश्न आहेत, 120 मार्क आहेत. आणि तांत्रिकमध्ये 40 प्रश्न आहेत, तांत्रिक विषयाशी संबंधित प्रश्न असतील त्याचे 40 प्रश्न आहेत आणि 80 गुण आहेत. हा, पुढे जाऊया. सेम तेच मित्रांनो स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि वृक्ष अधिकाऱ्यासाठी सुद्धा सेम तेच तोच क्रायटेरिया आहे, 15-15 प्रश्न आहेत आणि तांत्रिकचे 40 आहेत. ठीक आहे, सेम वृक्ष अधिकाऱ्याचे सुद्धा आहे. आता कागदपत्र काय काय अपलोड करायचे आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेली आहे, साईज दिलेली आहे. नेहमीप्रमाणे जसं आपण ऑनलाईन ऍप्लिकेशन करत असतो त्याच पद्धतीचं हे सगळं आहे, याच्यात काही चेंज नाही आहे. तरी सुद्धा स्वतः आधी नोटिफिकेशन वाचा, ती जाहिरात वाचा आणि मगच मित्रांनो अप्लाय तुम्हाला करायचा. ऑनलाईन पद्धतीनंच अर्ज करायचा आहे, ऑफलाईन पद्धतीनं अर्ज जे आहे ते स्वीकारला जाणार नाही आहे. तुम्हाला सक्सेस झाल्याच्या नंतर जर तुमचा ऑनलाईन फीस तुम्ही भरली आहे तर तुम्हाला जो पूर्ण ऑनलाईन भरल्याच्या नंतर अर्ज your application is successfully submitted असा मेसेज येईलपर्यंत उमेदवारांना लॉग आउट करू नये. ठीक आहे, म्हणजे जोपर्यंत तुम्हाला हा मेसेज येत नाही तोपर्यंत तुम्ही लॉग आउट करायचं नाही आहे. सक्सेसफुली सबमिट झाल्याची खात्री करण्याची जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील, हे इथं तुम्हाला समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. परीक्षा केंद्र जे आहे ते नागपूर मित्रांनो जे आहेत आयुक्त महानगरपालिका नागपूर हे जे आहेत यांच्या अधिकारात त्यांचा निर्णय जो असेल तो अंतिम असणार आहे. शुल्क किती आहे तर मित्रांनो अराखीव म्हणजे जे ओपन कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना 1000 रुपये इतकी फीस आहे. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक आणि अनाथ यांना 900 रुपये फीस आहे. नॉन रिफंडेबल अशी ही फीस मित्रांनो असणार आहे. माजी सैनिक उमेदवारांना कसल्या प्रकारची फीस लागू नाही आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. महत्वाचं काय आहे का आता प्रक्रिया सगळी, अर्ज कसा करायचा आहे वगैरे याच्यासाठीची माहिती आहे. प्रवेशपत्राबद्दलच्या प्रवेश बाकी ओके. मला असं वाटतं की सगळी माहिती जी आहे आपण बघितलेली आहे, जी ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला महत्वाची असणार आहे. बाकी काही जर का तुम्हाला डाऊट्स असतील या परीक्षेच्या संदर्भात किंवा बाकी इतर गोष्टींच्या संदर्भात तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे, जेणेकरून त्याच्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ मित्रांनो करणार. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.